पाणंद रस्त्यांच्या दुरुस्तीची शेतकऱ्यांची सर्वात जास्त मागणी असते. यासाठी सत्तर कोटी रुपयांचा निधी यंदा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. येत्या तीन वर्षात जिल्ह्यातील सर्व पाणंद रस्त्यांची कामं पूर्ण करण्यात येणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. काटोल तालुक्यातील पट्टे वाटप व विविध विकास कामांचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी ते बोलत होते. यासोबतच मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत जिल्ह्यासाठी यंदा तीस हजार घरांचं लक्ष्य निश्चित करण्यात आलं आहे. पात्र सर्व लाभार्थ्यांना घरकुल देण्यात येणार आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नसल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. नागपूर जिल्ह्यासाठीही जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून बाराशे कोटी रुपयांपर्यंत निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. जिल्ह्यासाठी अधिकाधिक निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. काटोल तालुक्यातही सर्व महत्त्वाच्या रस्त्यांसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देणार आहे. स्थानिक एम I D सीतील पायाभूत विकास कामांना सुरुवात करण्यात येणार आहे. जिल्ह्यात दवाखाना आपल्या घरी हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला. गावोगावी हा उपक्रम पोहोचवण्याचा प्रयत्न असल्याचं उपमुख्यमंत्री म्हणाले. गरीब आणि सर्वसामान्य नागरिकांना पट्टे वाटप होत असल्याचं समाधान आहे. वेळोवेळी पट्टे वाटपाचा आढावा घेत शासन स्तरावरील त्रुटी दूर करण्यात आल्या. पट्टे वाटप करताना पक्के घर किंवा कच्चे असा कुठलाही फरक न करता पट्टे वाटप करावे असे निर्देशही यावेळी त्यांनी प्रशासनाला दिले. दरम्यान उपमुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते काटोल तालुक्यातील प्रातिनिधिक स्वरूपात पाच लाभार्थ्यांना पट्टे वाटप करण्यात आले. काटोल येथील अरविंद सहकारी बँक लिमिटेडच्या विशेष ग्राहक सेवांचे लोकार्पण उपमुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बँकेचे अध्यक्ष माजी आमदार आशिष देशमुख यांच्यासह बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. काटोल तालुक्यातील डोंगरराव येथील जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज सांस्कृतिक सभागृह व कौशल्य विकास केंद्राचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं.